नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानने टोपी फिरवलेली आहे आणि ते टोपी फिरवतातच मुळी, त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये संदेह कशाला असायला पाहिजे? कोणाच्याच मनात संदेह नसतो, पण सरते शेवटी त्यांचा वापर करून घेण्याचा मोह मात्र कोणाला टाळता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर हेच बघा ना, ते जे 20 पॉइंटचा कार्यक्रम गाझामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचा ट्रम्प यांनी जाहीर केला आणि नंतर त्यांनी असंही म्हटलं की हे तर आमच्या सोबत पहिल्यापासून होते. पहिल्यापासून म्हणजे नेमके कधीपासून हा आता प्रश्न आहे. म्हणजे ट्रम्प यांची कारकीर्द सुरू झाली तेव्हापासून की त्याच्या अगोदर बायडेन होता तेव्हापासून सुद्धा. तुम्हाला आठवत असेल, मी एक 2-3 व्हिडिओ केलेले होते आणि त्याच्यात मी म्हटलं होतं की पाकिस्तानामध्ये त्यांना असा पंतप्रधान पाहिजे की जो इस्रायलशी जमवून घेईल. ही या सगळ्या ज्या हालचाली म्हणजे कदाचित सुरुवात झाली ती इम्रानला काढून टाकण्यापासूनच झाली असेल आणि त्यानंतर जे काही चेंजेस ISI, सैन्य आणि पॉलिटिकल पार्टीज, सत्ताधारी पक्षामध्ये सगळे जे झाले ते तुम्हाला अमेरिकेत धार्जिणे दिसतील. आणि ते केवळ अमेरिका धार्जिणे नव्हते, तर हळूहळू हळू करत त्यांनी इस्रायलच्या विरोधाची जी धार आहे ती बोथट करत आणलेली होती. मी तुम्हाला दुसरा पण एक व्हिडिओ बनवला होता, अमेरिकन ज्यू काँग्रेसनी पाकिस्तानचं खास कौतुक केलेलं, तुम्हाला मी तो व्हिडिओ परत एकदा तुम्ही बघा. तेव्हा अशा प्रकारे हे पहिल्यापासून सोबत होते याचं छोटंसं उत्तर तुम्हाला देते आहे, त्याचं कदाचित सविस्तर उत्तर कधीतरी परत द्यावं लागेल. हे ज्या वेळेला एक्सपोज झालं, आतापर्यंत हे एक्सपोज झालेलं नव्हतं. उदाहरणार्थ काही पाकिस्तानी पत्रकार इस्रायलमध्ये गेल्याचं पण वृत्त मी दिलेलं होतं. त्या सगळ्या गोष्टी आता आठवायला लागतात ते संदर्भ सगळे. आणि हे जेव्हा प्रत्यक्ष हॉर्सेस माउथ म्हणतो ना आपण, तसं अमेरिका स्वतःच जेव्हा सांगायला लागले की बघा हे आम्हाला पहिल्यापासून मदत करत होते, तेव्हा ते बिंग फुटलेलं आहे. आणि बिंग फुटल्यानंतर पळापळ सुरू झाली. मला मी म्हटलं की पाकव्याप्त काश्मीरामध्ये जशा त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या गरजा आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या मागण्या ह्या मूळ कारणीभूत आहेत ती निदर्शनं सुरू करण्यासाठी, तितकाच खूप मोठा जो एक तुम्हाला फॅक्टर मी सांगितला तो होता पॅलेस्टाईन बाबतचा. म्हणजे एक प्रकारे हा 20 पॉइंटचा जो अजेंडा अमेरिकेने जाहीर केलाय त्यातून पॅलेस्टिनी जनतेचा आणि गाझामधल्या जनतेचा एक प्रकारे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला गेला अशी भावना सर्वसाधारण मुस्लिमाची झाली तर त्याच्याबद्दल काही आपल्या मनामध्ये शंका नको. आणि मग अशा प्रयत्नांमध्ये आपलंच पाकिस्तानचं सरकार सहभागी आहे, ही गोष्ट जी आहे ती बोचरी आहे आणि जखमेवर मीठ चोळणारी आहे. तेव्हा व्याप्त काश्मीरात, म्हणजे मी केवळ POJK नाही म्हणते, गिलगिट बाल्टिस्तान पर्यंत सुद्धा जो असंतोष पसरलेला आहे त्याच्यामधला हा मोठा फॅक्टर आहे. आणि पाकिस्तानामध्ये तर गिलगिट बाल्टिस्तानात तर राहतातच, POJK मध्ये सुद्धा शिया होते, त्यांनी डेमोग्राफी चेंज केलेली आहे बऱ्याच प्रमाणात, गिलगिट बाल्टिस्तानमध्ये पण करण्याचा प्रयत्न केलाय. पण पूर्ण पाकिस्तानभर पसरलेले जे शिया आहेत ते सुद्धा त्याच्यामुळे अस्वस्थ आहेत आणि व्यथित आहेत. हे जे डोमेस्टिक प्रेशर आहे, ह्याच प्रेशरमुळे एक काळ पाकिस्ताननी आम्ही यमनमध्ये सैन्य पाठवणार नाही म्हणून ठामपणे सांगितलं होतं. यावेळी आर्थिक दुरवस्था इतकी झालेली आहे की असीम मुनीरच्या तोंडून ते शब्द निघणंच शक्य नाही. होय महाराज असं म्हणायचं, पुरनिसात करायचा ट्रम्प महाराजांना आणि सैन्य पाठवायचं, एवढ्याच गोष्टी शिल्लक होत्या त्यांच्याकडे आणि तेच त्यांनी केलेलं दिसतं आपल्याला. पण आता घरगुती जो सगळा दबाव येतो आहे तो आपल्याला महागात पडेल हे दिसायला लागलंय. कारण प्रकरण जर का हाताबाहेर गेलं तर ती जनता लष्कराचं पण ऐकणार नाही. लष्कराचं आता सुद्धा पोलिसांना बंधक बांधून काय घेऊन जातात, त्यांना अटकेत काय टाकतात, कोणी काही करतंय पाकिस्तानामध्ये. ना त्यांना पोलिसांची दहशत उरली आहे ना लष्कराची उरलेली आहे. कोणी त्यांना गोळीबार करावा लागला लष्कराला. लक्षात घ्या तुम्ही, आपल्या बरेलीमध्ये दंगल झाली आपण म्हणतो, पोलिसांनी नुसता लाठीचार्ज केला आणि लोक मानले, दंगलखोर सुद्धा मान्य केले त्यांनी आणि पांगले. महाराष्ट्रात पण तेच झालं, तिथे गोळीबार केलेला आहे यांनी आणि बेछूट गोळीबार म्हणजे त्याच्यामुळे आणखी भावना भडकत जातात, पण त्यांच्या हातात दुसरं काही उरलेलं नाही. ही पाकिस्तानची जी अवस्था आहे त्याच्यामधून त्यांना आता आपला निर्णय जो आहे तो फिरवण्याची पाळी आली आहे. आणि तो फिरवलाय कसा बघा, त्यांचे जे इशाक दार आहेत त्यांनी प्रत्यक्ष पाकिस्तानच्या संसदेत भाषण करून हे सांगितलेलं आहे की तो जो करार केलेला होता तेव्हा आमचे पंतप्रधान तर तिथे उभे होते, पण त्यांनी तो मसुदा पूर्णपणे वाचलाच नव्हता. कदाचित अमेरिकेने त्यांना दाखवलं असेल, त्यांच्या वतीने हा यांची संमती आहे तो पहिल्यापासून होते असं म्हणून त्यांच्या तोंडावरती तो चिकटवलाही असेल आणि ही सत्यस्थिती पण असू शकते. तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही ते काही सगळं वाचलेलं नव्हतं, पण आता आम्ही त्याच्यासोबत आमचं काही आम्ही नाही आहोत त्याच्यासोबत, असं संसदेत उभं राहून इशाक धरना सांगावं लागलं. तेव्हा पाकिस्तानला टोपी फिरवायला लागलेली आहे ही वस्तुस्थिती आणि त्याची दोन कारणं आहेत. एक तर मी सांगितलं तसा अंतर्गत दबाव, त्यांना माहिती आहे की माणसं रस्त्यावर उतरली तर ते आटोक्यात राहू शकणार नाही आणि मग त्याचा फायदा जो आहे तो कुठले फॅक्टर्स घेतील ह्याचा त्यांच्या दबाव आहे, कारण आता कोण अज्ञात वीर असतात आणि कोण कुठे काय करतात हे पाकिस्तानच्या हातात उरलेलं नाही. तेव्हा तो एक दबाव आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ट्रम्प महाराज पूर्वीसात करून घेतात, मग त्यांना यांनी जाऊन ते खडक दाखवले, बघा ते आम्ही दिले वगैरे, तर ते खरे खडक होते का नाही माहिती नाही, ती पेटी कसली आहे माहिती नाही. आणि ट्रम्प सुद्धा बुचकळ्यात पडल्यासारखे त्याच्यात बघतायत, जणू काय अगदी ह्या चंद्रावर जाऊन त्यांनी ते दगड आणलेत आणि आपल्याला दाखवतोय, अशा टेचामध्ये सगळा बनाव चाललेला आहे. पण अमेरिका इतकी मतलबी आणि धूर्त आहे की त्यांनी पाकिस्तानला थेंबर सुद्धा पैसा दिलेला नाही आहे. त्यांनी सांगितलं तुमचे सैन्य तिकडे पोहोचेल त्याच्यानंतर पैसा, प्रत्येक सैनिकामागे काहीतरी $2000 देतो सांगितलेलं आहे, तर तू तिथे सैन्य पाठव मग तुला त्याचा पैसा मिळेल, तोपर्यंत पैसा नाही, तोपर्यंत सेवा करायची, फडकी मारायची आणि जी हुजूर म्हणायचं फक्त. आता ते पैसे देत नाहीत म्हटल्यानंतर पंचायत आल्या, कारण चीनने दबाव वाढवलाय की आमचे निदान व्याजाचे पैसे फेडा म्हणून. व्याजाचे पैसे फेडता येत नाही म्हणून अशी वदंता आहे की पाकिस्ताननी कुठलं तरी एक बेट अख्खं चीनला देऊन टाकायचं ठरवलेलं. आणि ह्या वदंता होत्या तोपर्यंत पुढच्या ज्या बातम्या आल्या त्या सरक्रिक मध्ये राजनाथ सिंग यांनी जो इशारा का दिला तुमच्या लक्षात येईल की सरक्रिक पासून कराची फार लांब नाहीये. तुम्ही जर का मॅप मध्ये बघाल तर खरोखरच ती दोन्ही ठिकाणं जवळ दिसतात. सरक्रिकचा उल्लेख का करावा राजनाथ सिंग यांनी? कारण तिथे पाकिस्तानच्या काहीतरी हालचाली सुरू झाल्याची नोंद जी आहे आपल्या लोकांनी ते टिपलेलं आहे की तिथे काहीतरी वेगळं करताना दिसतायत पाकिस्तानी. आणि ही गोष्ट एवढीच नाहीये, पाकिस्तानी लोकच इतकी काहीतरी साहसी करायचा प्रयत्न करतायत असं नाहीये, त्यांच्या दिमतीला तिकडे चीनी यंत्रणा सक्षम असल्याचं लक्षात आलेलं आहे. समजलं तुम्हाला मी काय म्हणते ते? चीनी यंत्रणा म्हणजे आतापर्यंत यांनी चीनला लाथ घालून आपण कसे अमेरिकेचे जी हुजूर गुलाम आहोत म्हणून नाटक तर केलेलं आहे, पण दुसऱ्या बाजूला ते चीनला सोडू पण शकत नाहीत, कारण सगळी शस्त्रास्त्र चीनची.
सगळं मार्गदर्शन चीनचं, त्या चीनला दुखवणार कसे? चीनही हात पिरगळतोय, अमेरिकाही हात पिरगळते. त्या चीनची यंत्रणा वापरून सरक्रीकमध्ये पाकिस्तान काय करत होता हा मोठा प्रश्न आहे. आणि ते सुद्धा भिंग फुटलं की अजूनही यांना चीनचं सहकार्य मिळतंय हेही लक्षात आलं. आता अमेरिकन दुखवले जाणार की नाटक का आमचं, म्हणजे ते पैसे मिळायचे सोडूनच द्या, पैसे मिळायचं पुढे गेलं आता. मग आता अमेरिका पण बिथरेल, चीन पण बिथरेल, तिकडे पॅलेस्टीनी बिथरले यांच्यावरती. ही दुरवस्था आपली आपणच करून घेतलेली आहे हे लक्षात घ्या तुम्ही. कारण मूळ जे आहे ते जे स्वतःच्या स्वतःमध्ये जी काही सुधारणा करायला पाहिजे आहे त्याच्यामध्ये कुठलंही पाऊल टाकायची यांना अजूनही सद्बुद्धी होताना दिसत नाहीये. आणि मग मी जो डोमेस्टिक प्रेशरचा मुद्दा सांगितला तुम्हाला, तो नॅचरली अर्थातच शियापंथी ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांच्याकडून होतोच. काय ते लब्बाईक लब्बाईक म्हणून ओरडणारे लोक असतात, त्यांचं प्रेशर असू शकतं. पण त्याही पेक्षा दोन महत्वाच्या गोष्टी आहेत की अशा प्रकारे पाकिस्तान जो आहे ना तो आपल्यापासून दुरावला किंवा आपलं ऐकत नाही असं वाटलं तर आणखी दोन मोठे त्यांचे डॅडी आहेत आणि त्या डॅडींचं नाव आहे, एका डॅडीचं नाव आहे सौदी अरेबिया, दुसऱ्याचं नाव आहे तुर्कस्तान. त्यांना किती डॅडी आहेत विचारायचं ना. अमेरिका आणि चीन हे परमनंट, उरलेले टेम्पररी अनेकच असतात. त्यातला एक सौदी अरेबिया आणि एक तुर्कस्तान आहे. या दोघांनी पाकिस्तानमध्ये आपल्या आपल्या NGO स्थापन केलेले आहेत. NGO म्हणजे काय पाकिस्तानातल्या तुम्हाला माहिती आहे, कट्टरपंथी इस्लामी दहशतवाद. आणि तुर्कस्तान काय करतो, सौदी काय करतो, ही म्हणजे भरपूर पैसा ओतलेला आहे. तेव्हा पाकिस्तानला लाईनवर ठेवायचं तर हे दोन देश त्यांना काड्या लावतात आणि त्या काड्या लावल्या की आतलं प्रेशर वाढणार. म्हणजे कुठूनही की म्हणतात ना ते इकडे आड तिकडे विहीर किंवा आगीतून उठून फुफाट्यात, अशा अनेक म्हणी तुम्हाला आठवतील. तशी अवस्था आज पाकिस्तानची झालेली आहे. त्यांना नेमकं करायचं काय? शांतता कराराला हो म्हणतो का तू पॅलेस्टाईनला? तुम्ही एक प्रिन्सिपल स्टँड आयुष्यात घेतला नाही, कशी दुर्गती होते माणसाची ते बघा. पण लोक तुम्हाला फरफटत नाही. मोदी फरफटले का? मोदी नाही फरफटले. त्यांनी त्या मुद्द्यावर म्हणजे त्या मुद्द्यावर ट्रम्पना अडवलेलं आहे. आणि कदाचित मी तुम्हाला सांगते तोही मुद्दा नसेल, पण सिस्टमॅटिकली पब्लिक सिंपती जी आहे, केवळ भारतातली नाही तर संपूर्ण जगातली सिंपती भारताने स्वतःकडे ओढून कशी आणली आहे बघा.
कारण ट्रम्पला जे पाहिजे ते भारत नेमकं काय करत नाहीये किंवा असं काय करतोय की ज्याची ट्रम्पला इजा होतीये हे ट्रम्पला सांगता पण येत नाही. ही परिस्थिती आहे. म्हणजे गोष्टी उघड बोलता पण येत नाही. त्याचे चिमटे इतके जबरदस्त आहेत की त्याला फक्त ओरडता येतो आणि मग तो ओरडताना फक्त कृषी उत्पादनाच्या संदर्भात ओरडून दाखवू शकतोय तो. हे इतकी भीषण परिस्थिती जो माणूस अमेरिकेच्या प्रेसिडेंटची करतो तिथे यांची काय पत्राच नाहीये, पत्राच नाहीये. पण आवाज किती सर क्रीक मध्ये तुम्हाला कशासाठी आता गाड्या हलवायच्या आहेत त्याचं कारण मी काल परवा दिलं तुम्हाला की पाकिस्तानमधली अंतर्गत यादवी जी आहे ती दिसायला लागली की पाकिस्तान नेहमी भारतावरती हल्ला करतो, कारण भारतावर हल्ला केला की सगळे लोक हे सत्तेच्या मागे उभे राहतात, हा त्यांचा अनुभव आहे. म्हणून अशा प्रकारची आगळीक हे करतील हे गृहीत धरून आपल्याकडून इशारे दिले गेले, त्यावरही मी वेगळा व्हिडिओ केलेला होता. पण या सगळ्यामधून तुम्हाला दिसून येतं की तो मी नव्हेच, तो मी नव्हेच असं म्हणायची पाळी ते ज्या दिशेला वळतील, जिथे कुठे तोंड करतील तिकडे त्यांना सांगायचं तो मी नव्हे, ज्याला सांगायचं तो मी नव्हे. वात कुक्कुट म्हणजे काय तो उत्कृष्ट उदाहरण आज पाकिस्तान झालेलं आहे. ती अवस्था त्यांनी स्वतःहून ओढवून आणलेली. तेव्हा यांचं बिंग सतत फुटत राहणार आणि कोणाला कोणाकडे म्हणजे ज्याच्या कोणाला त्याला भेटा, कारण सगळीकडून पैसा तर पाहिजे, थोडेफार एक दोन पैसा बाबा द्या गरीबाला असं ते गाड्यावरून जातात ना, कारण हात नाहीत आणि पाय नाहीत, दोन्ही नाही, फक्त गाणं म्हणून आणि रेकल्या आवाजामध्ये अर्ज करायची, याच्या पलीकडे काही उरलेलं नाहीये. कारण का, कारण ते जे सैन्य आहे ते सैन्य पण कुचकामी आहे. तुम्हाला वाटतं की ते जाऊन पॅलेस्टाईनमध्ये लढू शकेल आणि संरक्षण देऊ शकेल? ते जाऊन यमनच्या सरहद्दीवरती संरक्षण देऊ शकेल असं वाटतं तुम्हाला? जे इतके शूर असते तर त्यांनी बलुचिस्तानमध्ये लढून दाखवलं असतं, अफगाणिस्तानमध्ये लढून दाखवलं असतं त्यांनी. रॅगटॅग आर्मीच्या समोर उभं राहणं हे येऱ्या गबाळ्याचं काम नाहीये. आणि एक लक्षात ठेवा, कुठचंही सैन्य जे असतं ते संरक्षणासाठी उभं राहतं, त्याच्या मनामध्ये पर्पज क्लिअर असावा लागतो की मी का लढतोय ते. का? कारण त्याला माहिती आहे की ह्याच्यात मला मरण येऊ शकतं आणि मला जर का माझं आयुष्य तिथे सरेंडर करायचं असेल तर तो हेतू तितका उदात्त असावा लागतो. आणि तो उदात्त हेतू जेव्हा असतो तेव्हा माणूस मरणाला उद्युक्त होतो. ते ध्येय कुठे आहे? पॅलेस्टाईनमध्ये तुम्ही संरक्षणासाठी पाठवायचं म्हणजे काय, गोळ्या झाडायच्या म्हणजे संरक्षण नव्हे. यमनमध्ये तीच परिस्थिती आहे. तेव्हा there is no purpose, there is no higher purpose. अशा ठिकाणी तुम्ही, आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो की भारत का नाही पाठवत संरक्षणासाठी पुढे? आपल्यालाही विचारलं होतं की गल्फमध्ये पाठवा तिकडे आत्ता, गाझामध्ये भारतीय सैन्य पाठवा म्हणून कळवलेलं होतं. त्या भारताने काय सांगितलं, युनोचा ठराव असेल, युनो तर्फे ठरलं असेल तर आमचं सैन्य येईल, अन्यथा येणार नाही. खाजगी विनंतीवरून आम्ही, म्हणून मी म्हटलं होतं ना, यांना भारतीय सैन्य 50 ठिकाणी वापरायचंय आणि त्याला सगळीकडे काड्या लावायच्या आहेत. ह्या इथे संघर्ष पेटव, तिथे पेटव, आणि मग संरक्षणासाठी कोण, तर भारतीय सैनिक, आणि भारताचं संरक्षण कोण करणार? असो, हा त्यांचा भाग आहे. पाकिस्तानची अवस्था आपल्यासारखी नाही, आपण ताठ मानेने नाही म्हणू शकतो, ते म्हणू शकत नाहीयेत आणि म्हणून ही अवस्था आहे. ही अवस्था शत्रूवर येऊ नये अशी आपण प्रार्थना करतो, पण ती शत्रूवर आलेली आहे, ती त्याच्या कर्माने आलेली आहे. आणि आता पुढच्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या फक्त taking it to the logical end असं चाललेलं आहे. तर किती वेळ लागेल सांगता येत नाही, पण दिशा ठरलेली आहे, घसरण ठरलेली आहे आणि अधोगती सुरू झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.